श्री स्वामी समर्थ. जर आपल्या जीवनात खूप जास्त दुःख, टेन्शन, प्रॉब्लेम्स, चिंता असेल, दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करा. पण तुम्हाला माहीत आहे का, दुर्गा सप्तशतीचे पाठ हे दोन खास पारंपरिक पद्धतीमध्ये होणे गरजेचे आहे. होय, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याच्या दोन पारंपरिक पद्धती आहे, त्रयंगम आणि नवंगम. या दोन पद्धतीमध्येच दुर्गा सप्तशतीचे पाठ व्हावे हा नियम आहे. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण दुर्गा सप्तशती पाठाबद्दल आणि वाचनाच्या पारंपरिक पद्धतीबद्दल जाणून घेऊ. दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हणजे काय हे मला सांगायची गरज नाही, तरीही थोडक्यात आपण जाणून घेऊ. एका वाक्यात सांगायचे झाले तर दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे देवीच्या शक्तिस्वरूपाची केलेली उपासना. मार्कंड पुराणात पहिल्या अध्यायात देवी महात्म्य म्हणून जो भाग आहे त्यालाच दुर्गा सप्तशती म्हणून ओळखल्या जाते. महात्म्याचा हा संवाद ऋषी मार्कंड आणि त्यांचा शिष्य भागुरी यांचा आहे. तो संवाद चार पक्षांनी जैमिनी नावाच्या ऋषींना सांगितला. त्यात देवीचे महात्म्य, देवीचा पराक्रम आणि देवीच्या ऐश्वर्य संरचनेचे संपूर्ण वर्णन केले गेले आहे. दुर्गा सप्तशती म्हणजे देवीचे संपूर्ण वर्णन करणारा ग्रंथ आहे. याबद्दल वेगवेगळ्या धार्मिक मान्यता पण दिसून येतात. जसे एका मान्यतेनुसार दुर्गा सप्तशतीची रचना तीन रचनाकार ब्रह्म, वशिष्ठ आणि विश्वामित्र यांनी मिळून केलेली आहे, जी संपूर्ण सातशे श्लोकांची असल्यामुळे त्याला सप्तशती म्हणून ओळखल्या जाऊ लागली. तर काही मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी ऋषी मार्कंडेयांना देवीतत्व समजावून सांगताना देवीचे जे महात्म्य सांगितले त्यालाच पुढे दुर्गा शपथशती आणि पुढे त्याचा अपभ्रंश होऊन दुर्गा सप्तशती असे झाले. त्याचे संकलन श्रीकृष्णपरायण श्री वेदव्यास यांनी केले आहे. दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये देवीच्या सर्व लीलांचे वर्णन असून हा संपूर्ण ग्रंथ तेरा अध्यायांचा आहे. प्रत्येक अध्यायात आई जगदंबेच्या लीला, महात्म्य, स्वरूप, देवीकडून संहार करण्यात आलेल्या अनेक दैत्यांच्या पुराणकथा मंत्र स्वरूपात समाविष्ट आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना सगळे नियम समजून घेणे खूप गरजेचे आहे आणि नियमातच त्याचे वाचन केले जावे. जर आपल्या मनात कोणताही कलुषित भाव नाही तर आपण केव्हाही दुर्गा सप्तशतीचे पाठ नक्की करू शकता, पण त्यासाठी कायावाचा मनाने आपण पूर्ण निर्मळ असणे खूप गरजेचे आहे. दुर्गा सप्तशती पाठ करायच्या दोन पारंपरिक पद्धती आपल्या शास्त्रात दिलेल्या आहे, त्रयंगम आणि नवंगम. या दोन पारंपरिक पद्धती समजून घ्यायच्या आधी आपण दुर्गा सप्तशती वाचनाचे काही नियम जाणून घेतले पाहिजे.
देवीचे नवरात्र हा दुर्गा सप्तशती पठणाचा विशिष्ट फलश्रुती देणारा काळ असतो, म्हणून बहुधा नवरात्रात दुर्गा सप्तशतीचे पठण केले जाते. यासाठी शरीर, मन आणि वाचा याने सुचिरभूत असणे महत्त्वाचे आहे. दुर्गा सप्तशती वाचायला बसण्यापूर्वी घरातील देवदेवतांना, आपल्या कुलदेवतेला, आपल्या घरातील वडीलधाऱ्या सर्वांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना दुर्गा सप्तशतीच्या पाठासाठी निमंत्रण द्यायचे आहे आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा आहे. दुर्गा सप्तशती पोथीची मांडणी करताना जिथे आपण हे पाठ वाचणार आहोत ते स्थान स्वच्छ आणि पवित्र करून घ्यावे. त्यानंतर तिथे तीन आसनांची मांडणी करावी. एक आसन पोथीसाठी, एक आसन वाचन करणारे व्यक्तीसाठी आणि एक आसन आई जगदंबेसाठी. ती पण तुमच्या पाठाला उपस्थित आहे हे समजून तिसरे आसन पोथीजवळ मांडावे. दोन आसने समोरासमोर आणि एक आसन बाजूला अशा पद्धतीने आसनाची मांडणी असावी. दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना वाचन करणाऱ्या व्यक्तीचे मुख हे पूर्वेस अथवा उत्तरेसच असावे. आपल्या आसनासमोर चौरंगावर कलश स्थापना करायची. एक तांब्याचा कलश घेऊन त्याच्या तोंडाला मौली धागा पाच वेळ गुंडाळायचा. चौरंगावर थोडे तांदूळ टाकून त्यावर तो कलश स्थापन करायचा आणि त्यात एक सुपारी, एक नाणे आणि एक फूल टाकून त्याच्या तोंडावर विड्याची पाच पाने ठेवायची आणि कलशाच्या तोंडावर झाकण ठेवून त्यावर देवीची धातूची मूर्ती असेल किंवा देवीचा टाक असेल तर ठेवून पूजा करायची. टाक व मूर्ती नसल्यास नारळ ठेवून यारलाला कुंकू अक्षता लावून ठेवायचे आणि पूजा करायची. कलशासमोर तुपाचा दिवा लावायचा, धूप लावायचा आणि आता पूजेला सुरुवात करायची. सर्वप्रथम पूर्वेकडे तोंड करून आपल्या कपाळावर भस्म, गंध अथवा अष्टगंधाचा टिळा लावायचा. शिखा बंद करून मग चार वेळ आचमन करायचे. नंतर भगवान गणेश आणि कुलदेवता यांना आवाहन करून आणि एका फुलाने चारही दिशेला पाणी शिंपडून परिसर पवित्र करून घ्यावा. मग हातात पाणी घेऊन त्यात थोड्या अक्षपा टाकून दुसऱ्या हाताने झाकून आपल्याला आपण कोणत्या कार्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करत आहोत हा संकल्प सोन पाणी जमिनीवर सोडून द्यावे आणि नंतर ग्रंथाचे पूजन करून आपण त्रयंगम किंवा नवंगमपैकी एका पारंपरिक पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सुरुवात करावी. वर सांगितल्याप्रमाणे दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याच्या दोन पारंपरिक पद्धती आहे आणि या पद्धतीनेच हे पाठ व्हायला हवे असा शास्त्राचा हेतू आहे. या दोन्ही पद्धतीमध्ये पाठ वाचनाच्या पूर्वी वेगवेगळ्या रीतीने देवीचे आवाहन केले जाते. म्हणजे आपण म्हणू शकतो की या दोन्ही पद्धती देवीला आवाहन करण्याच्या पद्धती आहे, ज्याला त्रयंगम आणि नवंगम पद्धती म्हटल्या जाते.
त्रयंगम ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये नवाक्षरी मंत्रासह देवी कवचम, अर्गला स्तोत्रम आणि देवी किलकमचा पाठ केला जातो आणि त्यावर दुर्गा सप्तशतीचे प्यारा अध्यायांचे पठण केले जाते. नवंगम ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे मुख्य पाठाचे पठण करण्यापूर्वी देवी न्यासा, वेगळा देवी, देवीचे नाव, अर्गली स्तोत्रम, किलाका स्तोत्रम, देवी हृदया, व्यास, देवी ध्यान, देवी कवच अशा नऊ प्रार्थनांचे पठण केले जाते आणि त्यानंतर दुर्गा सप्तशतीचे वाचन करायला सुरुवात केली जाते. दुर्गा सप्तशती पाठाचे अनेक फायदे आपल्याला बघायला मिळतात. संपूर्ण दुर्गा सप्तशती ग्रंथ हा बीजमंत्रावर आधारित असल्याने योग्य आणि उत्तमरित्या पठण केल्यास तत्काळ फळ देणारी ही उपासना आहे. संपूर्ण पाठासोबतच दुर्गा सप्तशतीच्या वेगवेगळ्या अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे, ती आपण जाणून घेऊयात. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या अध्यायाने आपल्या सर्व चिंता, आपल्याला असलेले शत्रुभय सर्व दूर होऊन आपल्या शत्रूचा नाश होतो. जर आपल्या मालकी हक्काचे कोणतेही साधन जसे जमीन, घर, वस्तू कुणी बळकावली असल्यास दुसऱ्या अध्यायाच्या पठणाने ते आपल्याला परत मिळते. तिसऱ्या अध्यायाच्या वाचनाने कोर्ट कचेरीत आपले खटल्यांचा आपल्या बाजूने निकाल लागतो. आपण भयमुक्त होता आणि आपला शत्रू नाश पावतो. विवाह जुळत नसतील किंवा पैशाची आवक पाहिजे तशी होत नसेल त्यासाठी दुर्गा सप्तशतीचा चौथा अध्याय खूप फायदेशीर ठरतो. यामुळे विवाह जुळून येतात आणि धनाची आवक वाढीस लागते. दुर्गा सप्तशतीच्या पाचव्या अध्यायाच्या पठणाने मन प्रसन्न होते, मनात चिंता क्लेश राहत नाही, भक्तिभाव वाढून आपण मनातून शांत आणि प्रसन्न राहतो. दुर्गा सप्तशतीचा सहावा अध्याय मनातील सर्व मनोकामना पूर्ण करणारा असून मानवांचित फळ प्राप्त करून देणारा आहे. आपल्या मनातील नियोजित गुप्त कार्याची पूर्तता करायची ताकद सप्तशतीच्या सातव्या अध्यायात आहे. वशीकरण, धनप्राप्ती आणि कामाठिकाणी अधिकार प्राप्त होण्याच्या दृष्टीने दुर्गा सप्तशतीचा आठवा अध्याय खूप महत्त्वपूर्ण आहे. आपल्याला सोडून गेलेली व्यक्ती, हरवलेली वस्तू किंवा चोरीस गेलेले द्रव्य परत मिळवून देण्याचे सामर्थ्य सप्तशतीच्या नवव्या अध्यायात आहे. संतती सुख, ऐश्वर आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी दुर्गा सप्तशतीचा दहावा अध्याय नित्यपठण केले जाते. आपण कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले असाल, व्यापारात नुकसान होत असेल तर दुर्गा सप्तशतीचा अकरावा अध्याय आपल्यासाठी फायदेशीर ठरतो. आपण आजारपणाला कंटाळलेले असाल, घरात रोगराई वाढली असेल तर दुर्गा सप्तशतीचा बारावा अध्याय पठण करा. आपल्या घरातील रोगराई जाऊन आर्थिक सोबत्ता वाढीस लागेल. बाराही अध्यायाचे फळ प्राप्त करण्यासाठी दुर्गा सप्तशतीच्या शेवटच्या अध्यायाचे नित्य पठण करा. निस्सीम भक्ती आणि प्रामाणिकपणाने दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि नकारात्मक शक्ती आणि जीवनातील अडथळ्यांपासून आपल्याला अभय मिळते असे मानले जाते.
आपले धर्मग्रंथच हे आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे साधन आहे आणि असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. त्यातनं आपल्याला शांती, सुहामान आणि आत्मध्यान प्राप्त होण्यास मदत होते. जेव्हा आपण श्लोकाचे पठण करतो तेव्हा मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होत असतो. त्यामुळे आपण शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्तरावर सुदृढ होऊन आपल्या आजार बरे होण्यास खूप जास्त मदत होते. श्लोकांच्या पठणामुळे भक्ताची आंतरिक शक्ती आणि धैर्य जागृत होते आणि निर्भयता आणि आत्मविश्वासाची भावना निर्माण होते. श्री दुर्गा सप्तशतीचे भक्तिभावाने आणि प्रामाणिकपणाने पठण केल्याने अनेक प्रकारचे आध्यात्मिक, भावनिक आणि शारीरिक फायदे मिळतात आणि ते परिपूर्ण आणि सुहमान जीवन जगण्यास मदत करू शकतात. दुर्गा सप्तशती आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. जर आपल्या नित्य वाचनात आपण दुर्गा सप्तशती वाचत असू तर रोज एक अध्याय याप्रमाणे ती वाचू शकतो किंवा रोज एकाच बैठकीत आपण तेराही अध्याय वाचू शकतो. जर आपल्याला तीन दिवसात दुर्गा सप्तशतीची पाठ करायची आहेत तर पहिल्या दिवशी पहिला अध्याय, दुसऱ्या दिवशी दुसरा, तिसरा आणि चौथा आणि तिसऱ्या दिवशी पाचव्या अध्यायापासून ते तेराव्या अध्यायापर्यंत आपण वाचू शकता. जर आपल्याला सात दिवसाच्या कालावधीमध्ये दुर्गा सप्तशतीचे वाचन करायचे आहे तर पहिल्या दिवशी पहिला अध्याय, दुसऱ्या दिवशी दोन ते चार, तिसऱ्या दिवशी चौथा अध्याय, चौथ्या दिवशी पाचव्यापासून आठव्यापर्यंत, पाचव्या दिवशी नववा आणि दहावा अध्याय, सहाव्या दिवशी अकरावा अध्याय आणि सातव्या दिवशी बारावा आणि तेरावा अध्याय, अशा तऱ्हेने सात दिवसाचे पारायण आपण करू शकतो. दुर्गा सप्तशती पाठाचे महात्म्य आपण सर्वजण जाणत आहातच. या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच गोष्टी सांगायचा प्रयत्न केला आहे, पण मला वाटते की अजूनही या संदर्भात खूप काही सांगितल्या जाऊ शकते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत नक्की पोचवा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.